नमस्कार मित्रांनो, चला आज आपण हिवाळ्याचा दिवस आता चालू झालेला आहे. तर हिवाळ्यात आता आपण आपल्याला लागणारी वस्तू आपण बनवणार आहे. आता हिवाळ्यामध्ये थंडी भरपूर असते, पुष महिना चालू या. तर आता आपल्याला आज एक जुगाड व्हिडिओ घेऊन तुमच्यासाठी परत आपण आलेलो आहे. तरी आता आपला व्हिडिओ असा आहे की एकच नंबर आहे आपल्याला, कारण व्हिडिओ असा बनवायचा आहे की आपल्याला वर्षभर वस्तू आपल्याला पुरली पाहिजेत, असा आपल्याला 12 महिने ती वस्तूची उपयोगी पडतो आपल्याला उपयोग. मग अशी वस्तू आपण आज बनवणार आहे. तर आता आपल्याला सुरुवातच व्हिडिओला करायची, लगेच चालू करतो आता. हो का, सुरुवातीला आपण घेऊया मेणबत्ती. लय टाइम आपल्याला आज वेस्ट घालवायचा नाही. हो का, आपण 5 रुपयावाली मेणबत्ती आणलेली. हो का, ही पहा. हो का, आता ही मेणबत्ती आपण लगेच तिला तोडायला सुरुवात करतो या. हो का, आता आपण मेणबत्तीला तोडायला सुरुवात करतो. हो, आता मेणबत्ती बारीक करून घेऊया. ही पहा, आपण मेणबत्तीचा असं बारीक बारीक तुकडं करून घेऊया. दमाने तुकडं करायचं मित्रांनो, ताईंनो, बाम आपल्याला घरी बनवायचा असेल तर. बघा, असा थोडं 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 तुकडं बनवायचं. बघा, या अशा पद्धतीने आपल्याला तुकडं काढून घ्यायचे, नाही ते चाकू लागायचा व्हायलाच नाही, ते उद्योग व्हायचा. बघा, आपलं ही काम व्हायचं आपलं दीड दिमडीचं आणि उद्योग वाढायचा मोठा. त्याच्यामुळे आपल्याला दमानेच हे काम करायचं. त्याला चाकूची बी गरज नाही, हातानेच निघत आहे, पण आपण घेतला होता चाकू. तर यातला दोरा आपण साईडला काढून घेऊया. बाबा, दोरा साईडला काढून घेतलेला आहे आपण. बाबा, आता आपल्याला अखंड 5 रुपयावाली मेणबत्ती घेतलेली. बाबा, आता मेणबत्ती घेतलेली, मेणबत्ती आपली कापून झालेली. आता आपल्याला दुसरी गोष्ट घ्यायची म्हणजे बाबा ही कापूर आहे का, कापराची वडी डब्बी. मग आपल्याला आता ह्यातला कापूर 5 वडी टाकून घ्यायचे, 5-6 म्हणलं तरी टाकून घ्यायचे. बघा, आपण आता कापूर घेतलेला आहे. बघा, ही एक आपण चुरगळून टाकूया. 1, 2, बघा 3, 4, पाच आणि बघा ही अशा 6 वड्या आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायच्या. मेणबत्ती आपल्याला मेणबत्ती कसला बी आपला बर्थडे असू द्या, पुन्हा पार्टी असू द्या किंवा दिवाळी असू द्या, आपल्याला मेणबत्ती लागतीच. मग ती मेणबत्तीपासून आज आपल्याला किती फायदा होतोय हे आपल्याला बघायचंय. मग मेणबत्ती आपण आता घेतलेली कापून बघा पद्धतशीर आता एकदम कापून मस्तपैकी झालेले आहे. बघा आता आपण बघा आता सुरुवात करूया. आलोच परत आणि गॅसकडे आपण. बघा आता आता गॅस चेतवायचा आहे आपल्याला. तुम्ही म्हणता दादा तुम्ही सारखंच गॅसकडे येत आहे, पण आपल्याला गॅस शिवाय तर ती तयारच करता येत नाही ना, त्याच्यामुळे आपल्याला गॅस घ्यायचा आहे. आता गॅस आपण बघा सुरुवातीला घेऊया स्टार्ट करून. बघा आता गॅस आपण चालू करूया. तेव्हा आता गॅस आपला चालू झालेला आहे. बघा आता गॅस घेतलाय चालू करून. बघा आता आपल्याला कढई याच्यावरती मांडून घ्यायची आहे. बघा आता कढई मांडलेली आहे आपण. बघा आता ही कढई आपण मांडून घेतलेली. बघा आता कढई मांडलेली ना, मग आपल्याला एक तांब्या भरून असं 1 लिटरचा अर्धा लिटरचा तांब्या भरून पाणी घ्यायचंय. बघा आता आपण अर्धा लिटर तांब्या भरून पाणी टाकतोय. आणि बस एवढंच पाणी. आणि थोडं पाणी बी पिलो, ताण लागली होती थोडी. बघा आता आपले मेणबत्त्या हे करून कट करून झालेले आहेत. तर आता आपल्याला मेणबत्त्या व आता एका वाटीमध्ये काढून घ्यायची. कापूर आणि मेणबत्ती हे आपण आता हे दोन्ही याच्यात टाकून घेतलेले. आणि बघा आता ही दुसरी वाटी, ही पहा दुसरी वाटी. या दुसरी वाटीमध्ये आपल्याला पहिल्यांदा बघा आपल्याला हे असं पॅराशूट तेल टाकून घ्यायचं आहे. त्याला कुठलं बी तेल चालतं. हो का, एक चमच झाला, एक चमचा झाला. बघा आपल्याला 2 चमचे असे तेल काढून घ्यायचे ह्या वाटीमध्ये. बघा आता हे 2 चमचे काढून घेतलेले इथं. बघा आता हे 2 चमचे काढून घेतलेले आहेत. बघा आपल्याला आता दुसरी गोष्ट म्हणजे बघा हे घ्यायचं आहे म्हणजे काय, पुदिना. पुदिना आपल्याला घ्यायचा आहे. मग पुदिना आपल्याला यातली 2-4 पाने काढून घ्यायचे. थांबा बघा बघा, एवढी आपल्याला पानं काढून घ्यायची बघा पुदिनाची. मग बघा आपण एक पुदिना ह्याच्यात असा चुरगुळून टाकूया. बघा आता ही पुदिना आपल्याला याच्यामध्ये चुरगुळ टाकायचा आहे, चुरगुळून असं ह्या तेलामध्ये. आणि हो का आपल्याला ह्या 7 लवंगा टाकून घ्यायच्यात, 7, 8, 9 लवंगा. 2, 3, 4, 5, 6, 7, 8 आणि 1 9, 9 लवंगा अशा ह्याच्यामध्ये टाकून घ्यायच्या. अब आता ही सुरुवातीला आपल्याला ही या कढईमध्ये आपल्याला असं टाकून घ्यायची, ठेवून घ्यायचे असं ही भांड. चला आता आपल्याला काही वाटी ह्याच्यात पाण्यामध्ये मांडून घेतलेली बघा, गरम पाण्यामध्ये. बघा आता आपल्याला ह्याच्यात दुसरी गोष्ट म्हणजे बघा आपल्याला व्हॅसलीन टाकून घ्यायची. बघा आता आपण व्हॅसलीन टाकतो ह्याच्यात. व्हॅसलीन ह्याच्यातली व्हॅसलीन टाकू आपण. बघा हे व्हॅसलीन टाकतोय. हे पहा, तेव्हा आपण एवढी व्हॅसलीन टाकून घेतलेली. व्हॅसलीन टाकावं लागते ना ती मग लुसलुशीत व्हायसाठी. चला आता आपल्याला बघा परत बघा ही एक वाटी याच्यामध्ये टाकून ठेवून घ्यायची. बघा अशी बघा ही वाटी ठेवून घ्यायची ह्याच्यात. बघा मित्रांनो कसं व्हायला लागले बघा तुम्ही, ही मेणबत्तीचं पाणी व्हायला लागलेलं आहे पाक एकदम तेलकट व्हॅसलीनचं मेणबत्तीचं. आता हे पुदिना. बघा मित्रांनो कसं मस्तपैकी पुदिना आणि हे आपली मेणबत्तीचं व्हायला लागले, तुम्ही बघा. बघा बघा आता हे पुदिना, पुदिना हे आपण कशाला पण वापरतो, आपल्या कालवणाला भाजीला पण हे पुदिना आपण वापरतो, ही खायचीच वस्तू आहे पुदिना. मग आता तुम्ही सांगा याचा लवंगाचा अंश आणि पुदिनाचा अंश असा याच्यात उतरून जातो. तर आपल्याला आता आपल्याला चमचा याच्यात ठेवून घेऊया. हो का, आता आपल्याला या पुदिनातले आणि ह्याच्यातले यातली तेल ह्याच्यामध्ये काढून घ्यायचे बघा परत. किंवा कसला वास येतोय सर, मस्त पैकी ते एकदम. त्या पुदिनातला लवंगातला समदा अर्क याच्यामध्ये उतरून जातोय बघा, सर्व एकदम उतरून जातोय. तर आपण आता ही काढून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला हे हलवून घ्यायचे बघा असं. हो का, आता हे आपलं तेल तयार झालेलं आहे बघा. आता हे बघा, आता हे आपलं तेल तयार झालेलं आहे. तर मित्रांनो, ताईंनो, आता आपल्याला काय करायचंय बघा, आता ही सुरुवातीला बघा, आता ही उतरून घ्यायचंय बघा. बघा, आता हे आपल्याला सुरुवातीला उतरून घ्यायचं बघा याला असं. आणि बघा बघा आपल्याला उतरून असं हे घ्यायचंय. बघा, आपण आता खाली ठेवलेलं आहे उतरून. आता आपल्याला का थोडं गार होऊस तर थांबायचंय बघा, एक 2 मिनिटात गार होऊन जाते. तरी मित्रांनो हो का, आपण आता आपल्याला लागणारी वस्तू आपण अशी बनवलेली. आपल्याला सर्दी होती, थंड वाजती, नाक आपलं गळतं, सर्दी गारठ्याचे दिवस आहेत, बाहेर जातो आपण, मग आपल्याला किती हव्याने हे होतं, तेव्हा सर्दी झाली आपल्याला, काय झालं, डोकं दुखायला लागलं, छातीत कफ झाला, तरी आपल्याला अशी वस्तू आज आपण बनवलेली आहे. तरी आता तुम्हाला आपण थोड्या वेळामध्ये ती तयार झाली की दावणार आहे. बघा आता मित्रांनो, बघा ही पुदिनाची झाड आहे. पहिली पुदिना होता ते ह्याच्यापासून असं आपल्या खडी साखरेसारखा म्हणा किंवा यासारखा असा बनायचा. मग आता त्याच्या ते असं बंद झालंय, ते एवढं भेटत नाही कुठं. मग आता हे आपली पुदिनाची झाडं आपल्या दारामध्ये म्हणलं तरी लावलेली तर कुठं बी बघा किती मस्त पैकी वास येतो याचा बघा. बघा आता हे साईडला आपण ठेवून घेऊया.
बघा आता आपल्याला बघा आपल्याला बघा ही झेंडू बामची बाटली आहे का, हे आपण आणली विकत आणलेली बघा. मग ही बाटली विकत आणली आपण आज, हिचीच किंमत 50 ते 60 रुपयाला बाटली ही झेंडू बामची. झेंडू बामची बाटली 60 रुपयाला आहे. तर आता आपल्याला किती 5 रुपयाची मेणबत्ती आणि फॅसलीन आणि पुदिना तर काय आपल्या घरी कुठं बी फायदा होतोच आहे, ती काय दारात असते, त्याला काय पैसे लागत नाही. आणि खोबऱ्याचं तेल किती 2 चमचे बारकुलं, असे आपले एक 10 रुपयामध्येच जवळजवळ 60-70 रुपयावाली झेंडू बामची बाटली आता तयार होती आहे. तर आता आपण बघा आता ही झेंडू बामची किती झेंडू बाम आहे ह्याच्यात बघा, तुम्हाला आता मी दावतो. हे बघा आता हे किती बाटली दिलेली असती मोठी लठी. हो का, हे किती काय बघितलं का, ह्याच्यात अंड्यासारखी केवढी एवढी भरलेलं आहे, नुसतं खालनं सारं मोकळं राहतंय ती. आणि हो का ह्याच्यामध्ये बाम किती राहतोय बघा, हो का एवढी एवढीसा बाम राहतोय. मग आपण यालाच 50 ते 60 रुपये बामला देतो. मग तुम्ही सांगा, आपण घरची घरी हा बाम बनवला व्यवस्थित एकदम तर कितीतरी आपल्याला फायदा याच्यापासून होतो. बघा आता आपल्याला याला थंड होऊन द्यायचं ह्याला थोडं. बघा आता आपण यात पाणी ओतून घेतलेलं आहे, हे आपलं आणि गरम आहे ना, जरा थोडं याला गार करायला ठेवू. हो, आता आपण गार करायला ठेवलेले आहे. मग मित्रांनो अशा पद्धतीने आपण घरगुती उपाय करायचा आहे. बघा घरगुती एकदम उपाय केला तर आपण असे किती बी होतं, हे किती केलं तर आयुर्वेदिक बाम असतो ही. बघा आता बघा आता गार पाण्याने बनायला लागलेले आहे बघा, मस्तपैकी ते होणार आहे आता व्यवस्थित एकदम आपला झाला की मस्त तुम्हाला सांगतोय काय. आता बघा ही केशरची बाटली, केशर बाम आहे बघा ही, बघा केसरी मलम, केसरी मलम आपला हे बघा ही आहे ती झेंडू बाम आणि ही आहे ती केसरी बाम. ही बाम आणि ही बाम हे आपला पहिला जुना बाम आहे, झेंडू बाम, झेंडू बाम, वेदनाहारी बाम. हे अशी जाहिरात आपण पहिले ऐकायचो की म्हणायचं बॉम्बची बाटली आणू, मग तसे आपण लगे बॉम्बची बाटली आणू. त्या टायमाला काय 10 आणि 12 रुपयाला आमच्या टायमाला भेटायची सुरुवातीला, पण आता हिचीच किंमत 50 ते 60 रुपये झालेली. आणि हिची तर किंमत बोलायचंच काम नाही, पण हे भरपूर असतो बाम, हिच्या 2-3 पट हिची 150 रुपये किंमत घेतात आता. म्हणून म्हणलो आपण आता घरची घरी हा बॉम्ब आपल्याला तयार करायचा आहे. बघा आता आपण बघा ही बॉम्ब आता तुम्हाला दावतो. हो का हे बघा, आता हे कसा बॉम्ब तयार झालेला आहे. हे बघा, आता थांबा, बॉम्ब धावतो तुम्हाला. थांबा, इकडे आपल्याला पाणी पोळण साईडला उतरून ठेवूया. हे बघा, हे पहा आता, हे बघा, हे कसा बॉम्ब तयार झालेला आहे. बघा, एकदम मस्त पैकी कसा सुटसुटीत एकदम बॉम्ब झालाय. हे का, किती सोपा आहे आणि किती थोड्या पैशामध्ये होत आहे. एकदम आपल्या घरगुती घरची घरी याचा उपाय. आता बघा, तुम्हाला थोडंही करून दावतो मी. हे बघा, ही बॉम्ब, हे बघा, हे बघा, हे का कसला मस्त पैकी बॉम्ब झाला हे. का घरची घरी आपल्या. हे वासन येऊन पुदिनामुळं लवंगामुळं कितीतरी छान वास येतो एकदम ह्याचा. हे आपल्याला कफ झाला, सर्दी झाली, नाक गळायला लागलं, त्यासाठी आपल्याला ही एकदम लागणारी वस्तू आहे आपल्याला. ही सदा ना कदा घरात ठेवावंच लागते. डोकं दुखायला लागलं कुठे आणि काय बी आजारी असते तर आपल्याला हे बॉम्ब, अहो थंडी ताप आलं तरी बॉम्ब थोडा डोक्याला लावून झोपलं तरी 5 मिनिटं लगेचच त्याचा ओमाघाम होऊन एकदम अंगातनं घाम निघून कितीतरी व्यवस्थित वाटतं. मग चला आता आपण सुरुवातीला हो का ही बॉम्ब ह्या बॉटलमध्ये भरून घेऊया. अहो, आता हे आपण बॉम्ब ह्याच्यात भरायला सुरुवात करतोय. आता आपल्याला केसरी बॉम्बच बनवायचा होता, केसरी बॉम्बच बनवायचा होता, पण नाही म्हणलो आपल्याला झेंडू बॉम्बच घरगुती बनवायचा होता. हे बघा, हे बघा, आपल्या 5 रुपयाच्या मेणबत्तीमध्ये जवळजवळ 150 रुपयाला बाटली ही भेटती. इतका बॉम्ब झाला आपल्याला. आता ही बॉम्ब कितीतरी महिना, 2 महिने, 3 महिने आपल्याला जसा लागेल तसं, कंबर दुखत असू द्या, आपले गुडघे दुखत असू द्या, कुठले बी आपल्याला असं दुखणे असू द्या, त्याच्यावर आपल्याला ही लावायला उपयोगी पडतो बघा बॉम्ब. हे बघा, आता आपला बॉम्ब भरून झालेला आहे बाटलीमध्ये. हो का, बॉम्ब भरून झालेला आहे आपला. कसा बॉम्ब झालाय बघा मस्तपैकी. हो का, आता आपण बघा ही बॉम्ब आता तुम्हाला थोडा डोक्याला पण लावून दावतो आता मी. हो का, आता ही आपल्या असं डोक्याला ह्याला मस्तपैकी लावला बघा, कसं झेंडू बॉम्बपेक्षा असं दणका मारते, कारण झेंडू बॉम्ब मध्ये ते प्रमाणामध्ये वापरतात वस्तू, त्यामुळे आपण एक दोन आपले ही लवंगा जास्त वापरलेले आहेत, कारण आपल्याला भरपूर बॉम्ब बनवायचा होता ना. ह्याच्यामध्ये किती असते, थोडा बॉम्ब असतो एकदम, त्यामुळे आपल्याला जास्त बॉम्ब बनवायचा होता. मग तर मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला आपला ही घरगुती जुगाड व्हिडिओ बॉम्ब बनवण्याचा, ते मला कमेंट करून सांगा.